शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, महाराजाधिराज महाराज छत्रपती श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. अहो राजे हो जिर राज र जी जी, अहो राजे हो जिर राज र जी जी, अहो राजे हो जिर राज र जी जी. स्वराज्याचे बांधतो रण बांधतो रण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल्या राजगडात. जी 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 अहो राजे हो. कोंढाण्यासारखा बलकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नव्हे, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले का आम्हाला, शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्यात तानाजी मालुसरेंकडून आपल्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राज र जी जी, अहो राजे हो जिर राज र जी जी. तानाजी मालुसरेने कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने तिथं लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजी मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लगीन कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढ्या मुचे जी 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 जी. प्रणाम केला राजाला, आ, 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 प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जी राजी जी, मारली त्याला जी राजी जी, मारली घोड्याला जी राजी जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किर किर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजी मालुसरेने आपल्या पेटरात एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहिती आहे? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकुवात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गडे येईल आमच्या हाताला, वचन दिले आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी होतो स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जी राजी जी, चढले कोंढाणा राजी जी चढले कोंढाणा जी राजी जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्ला होता उदयभान नावाचा एक रजपूत. ए उदयभान्या, कोण? तानाजी. हा तुझा बाप तानाजी. अरे तिकडे काय करतो शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला मुजरा करणार हलक्यात जात मराठींची नाही. अरे मी एक मोडेन पण वाकणार नाही.
मोडेन पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी?
अरे मराठी माणसाला ताट कान ठेवायला फक्त दोनच माणसांनी शिकवलं, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चौताळाला, पलट वार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडला ढाळलेला, कमरेचा काढून इशाला, शेल्याव घेती वाराला, उदयभान घेरी सांडला, उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, जखमा अंगाला, रक्तान वीर नालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून ऐंशी वर्षाच्या शेलार मा उदय भाण्यावर धावून आले. आणि मग मामा आणि मारलं उड्डाणाला, दात खाऊन गेला वाराला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, त्या तानी बोलला नरडीला, सपा सपा करती वाराला, उभा चिरला उदयभाने आला, उदयभाने आला जी राजी, उदयभाने आला जी राजी जी आला जी राजी जी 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 जी. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.